जेवढे आहेत ना आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सर्वांना त्रास होणार त्याच्यामध्ये.
हं, हं. येस.
आज जेवढा आमच्या पाटलांना किंवा मराठा बांधवांना त्रास होणार ना, मनोज जरांगे पाटलांना जेवढा त्रास होणार त्याच्या दुप्पटीने सर्व सत्ताधारी आमदारांना सर्वांना त्रास होणार आहे.
हं. हां.
त्यांना आता काय करायचं माझे त्यांना घेऊ दे. आता AC मध्ये बसून त्यांनी पाणी, लाईट सगळ्या गोष्टी नको देऊ दे, काय फरक पडत नाही मराठ्यांना. मराठा ह्याच्या पुढे काय AC बसत नव्हते, त्यांना ऊन वारा सगळ्या गोष्टीची सवय आहे, त्यामुळे काय एवढी अडचण नाहीये.
बरोबर आहे. हं.
पण हे ज्या एसीतनं बाहेर निघतील
हं.
त्यावेळेस
त्यावेळेस किंग मेकर आहे तुम्ही. काय तुम्ही काय कोणत्या पक्षाचं वगैरे?
आम्ही पक्षाचं कुणा हे सर्वसाधारण माणूस आहे, मराठा आहे मी.
बर.
आणि परवा आम्ही मुंबईमध्येच होतो रात्री आझाद मैदानावरती, काल सकाळी आलेलो आम्ही, तिथं आम्ही होतो, आमचा व्हिडिओ पण तिथं आहे.
बर, काय विषय? हं. बर.
आता ह्या सरकारने जे तुम्ही म्हणता की पाणी, सर्व दुकानं बंद आहे, सगळे लाईटी पण बंद आहेत, त्या मैदानावरती लाईट सुद्धा नाही आहे, एक सुद्धा लाईट नाही आहे.
त्या दिवशी लाईट पण नव्हती मैदानावर.
अहो, जरांगे पाटील स्वतः म्हणतात आणा आपले विकत आणून लावा यांना, बीएमसी कुठं खाल्ले एवढे पैसे.
त्यांनी सगळी मराठा बांधवांचे
हा.
त्यांनी मराठा समाजाचे जे बांधव आता मुंबईमध्ये गेलेले आहेत, सगळ्या प्रकारे त्यांची गैरसोय करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे.
हं. बर.
सगळे दुकानं बंद ठेवलेले आहे, चहा नाश्ता काहीच नाही आहे, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, त्यांना जेवण नाही आहे.
हं. हा.
त्याच्यानंतर परत तिथं पाऊस पण भरपूर प्रमाणामध्ये चालू आहे, तर पावसामध्ये पण त्यांचे हाल होतात.
हं.
या सगळ्या गोष्टीचा त्रास सरकारला तर होणारच आहे.
ओके.
आणि आरक्षण किती पाऊस पडू आणि किती गैरसोय करू दे, लाईट नसू दे, पाणी नसू दे, तरी आरक्षण घेतल्याशिवाय मराठी मुंबई बंद निघणार नाही.
हं. हं. तुम्ही आता बघताय लोक वाढली एकदम, बघा मग. मग तुम्ही चांगलं बोलत असाल का नाही?
ऐका ना,
हा.
तशी परमिशन 5000 लोकांनाच आहे.
जेवढं
बर.
आता आपले बांधव जे आहेत पाठिंबा देण्यासाठी जातात तिथं.
पण माझं एक सिंपल म्हणणं होतं बघा, ऐका, पाठिंबा सुद्धा सगळ्या गोष्टी असतात.
पाटील काय उठणार नाहीयेत जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत उठणार नाही.
उठणारच नाहीत तर उठणारच नाहीयेत. मी काय म्हणतोय, एक सरकार, तुम्ही जर सरकारमध्ये असता, सरकारची भूमिका आहे का ना, जेवण देऊ नका पण प्यायला पाणी तर द्यायला पाहिजे ना.
का जेवण देऊ नका,
ते तर पण दिलं पाहिजे, मी त्याच्या विरोधात नाही.
का जेवण देऊ नका, त्यांनी लाईट दिली पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, शौचालयाची व्यवस्था केली पाहिजे, खाण्यापिण्याची व्यवस्था केली पाहिजे, सगळ्या गोष्टी सरकारने करायला पाहिजे.
हा. हा, बरोबर आहे, नक्कीच ना.
नुसते पाणी काय येतं, नुसते पाणी पण पोट भरणार का? आज काय ते काय एका दिवसाकरता गेलेत का बाबा पाणी
नाही नाही, ते पण बरोबर. बरोबर
आपलं मराठा समाजाचं पहिलंच आंदोलन आहे.
लाईट सगळं?
याच्या आधी मध्ये भारतामध्ये भरपूर आंदोलन झाले.
झालेत ना.
तर प्रत्येकाला हक्क आहे आंदोलन करण्याचा.
जेवढा मराठा समाजाला त्रास देणार तेवढा त्रास त्याच्या दुप्पटीने सरकारला पण होणार, एवढं सरकारने लक्षात ठेवायचं.
हो, 100%.
आणि नुसतं सरकार नाही, सरकारमध्ये जेवढे आहेत ना आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सर्वांना त्रास होणार त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. येस.
आज जेवढा आमच्या पाटलांना किंवा मराठा बांधवांना त्रास होणार ना, मनोज जरांगे पाटलांना जेवढा त्रास होणार त्याच्या दुप्पटीने सर्व सत्ताधारी आमदारांना सर्वांना त्रास होणार आहे.
हम्म. हा.
त्यांना आता काय करायचं माझे त्यांना घेऊ दे. आता AC मध्ये बसून त्यांनी पाणी, लाईट सगळ्या गोष्टी नको देऊ दे, काय फरक पडत नाही मराठ्यांना. मराठा ह्याच्या पुढे काय AC बसत नव्हते, त्यांना ऊन वारा सगळ्या गोष्टीची सवय आहे, त्यामुळे काय एवढी अडचण नाही आहे.
बरोबर आहे. हम्म.
पण हे ज्या एसीतनं बाहेर निघतील
हम्म.
त्यावेळेस यांनी फक्त निघून दाखवा बाहेर एकाने पण.
त्यावेळेस नाही, निघूनच दाखवा नंतर.